महाराष्ट्र राज्यामध्ये नावलौकिक असलेल्या महालक्ष्मी वरखेड देवी यात्रेची नियोजन बैठक नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी वरखेड देवी यात्रेतील अवैध व्यवसाय करणाऱ्यांना उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी अल्टिमेटम दिल्यानं दोन नंबरवाल्यांचे धाबे दणाणलेत. आमदार लंघे यावेळी बोलताना म्हणाले की यात्रा उत्सवाचं नियोजन हे सुसज्ज पद्धतीनं व्हावं, तसेच मी दरवर्षी यात्रा उत्सवाच्या नियोजन बैठकीच्या दरम्यान उपस्थित असतो, परंतु यावेळी मी आमदार म्हणून उपस्थित असून माझ्या आमदारपदासाठी लक्ष्मी मातेचा आणि आपल्या वरखेड ग्रामस्थांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी म्हटलं. याप्रसंगी तालुक्याचे तहसीलदार संजय बिराजदार, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय खाडे, सरपंच विनोद ढोकणे, कडुबाळ गोरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर डिंबर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुबाले, सर्कल पुंड, एस टी महामंडळाचे अधिकारी, एस टी महामंडळाचे वाहतूक निरीक्षक ज्ञानेश्वर मुरदारे, विद्युत महामंडळाचे अधिकारी राहुल बडवे या बैठकीला उपस्थित होते. यात्रा काळामधील विविध विषयांवरती तसंच उपाययोजनांच्या नियोजनाची चर्चा यावेळी करण्यात आली. आमदार लंघे यांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना यात्रा शांततेमध्ये पार पाडण्यासाठी सूचना दिल्या, तर गावकऱ्यांनीही सहकार्य करण्याचं आवाहन केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी सुरक्षेच्या विषयी आपल्या खात्याच्या वतीनं माहिती दिली, तर तहसीलदार संजय बिराजदार यांनी प्रशासनाच्या वतीने नियोजन कसं असेल याची माहिती दिली. याप्रसंगी आमदार लंघे यांनी मनोगत व्यक्त केलं.
आपली सातत्यानं एक भावना असते, प्रत्येक ग्रामस्थांची आहे, आपल्या तालुक्यातल्या जनतेची आहे आणि तिथं सुसूत्र पद्धतीनं नियोजन व्हावं याच्यासाठी आजची बैठक घेतलेली. योगायोगानं साहेब अनेक वेळेस मी बैठकीला आलेलो आहे, परंतु लक्ष्मी मातेच्या कृपेनं यावेळेस येताना मी आमदार म्हणून आपल्या समोर आलो आणि आमदार म्हणून येत असताना तुमचा फार मोठा वाटा आहे की तुमच्यातला एक कार्यकर्ता आमदार म्हणून तुम्ही पाठवला. लक्ष्मी मातेचे आशीर्वाद वरखेडे आपल्याला आहेत आणि म्हणून यावेळेस थोडं सगळ्यांच्या अपेक्षा आहे की काय ज्या गोष्टी पूर्वी होत असतील थोडं समन्वयानं आणि माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तालुक्याचाच असा आहे. आपण वीस वर्ष समाजकारण आणि राजकारण करत असताना तुम्ही बघितलं की मी एक समन्वय म्हणजे कार्यकर्ता असं मी मानतो, आता समाज पण तसं मानतो, कारण समाजकारण आणि राजकारण करत असताना मी नेहमी सांगतो की आपण निवडणुकीपुरतं राजकारण करणार आहे. निवडणूक झाल्यानंतर आपल्याला सर्वांना एकदा लोकप्रतिनिधी लोकशाही पद्धतीनं निवडून गेल्यावर तो सर्व जनतेचा प्रतिनिधी असतो. ही भावना माझ्या मनामध्ये आहे, त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे आणि म्हणून आजची यात्रा आमदार म्हणून या ठिकाणी येत असताना आपलं सर्वांचं सहकार्य झालेलं आहे. आणि आता खाडे साहेबांनी पोलीस खात्याचं जे त्यांचं नियोजन आहे ते अतिशय काटेकोर पद्धतीनं करणार आहे. इतरही अधिकारी त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी आहेत. बी डी ओ म्हणून आपले बिरादर साहेब आहेत, सॉरी बी डी ओ साहेब, आपले लखवाल साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, इतरही खात्याचे साहेब विशेष करून आपल्या एम एस सी बीचे थोडे प्रॉब्लेम लोक मांडत होते आणि त्याच्या बाबतीत आपल्याला आपण बसा, आपल्याला अलर्ट त्या ठिकाणी राहावं लागेल. ज्या ज्या सूचना येतील तर माझी एकच विनंती, मला काही लांबलचक भाषण करायचं.
तर डीवायएसपी संतोष खाडे यांनी उत्सवाच्या काळात अवैध धंदे करणाऱ्यांना सज्जड इशारा दिलाय. अवैध धंदे करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, अवैध धंदे करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल आणि योग्य ते शासन दिलं जाईल असं सांगतानाच वाहतूक व्यवस्थेबाबत त्यांनी अधिक सांगितलं.
तंदुरीच्या जागा असतात, तर ते जागेवरून वाद होणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही तुमचं ट्रस्टच्या मार्फत जो काही नियम असेल तो ठरवा की ज्याची जागा जो येईल जे काय असेल तुमचं त्यानुसार त्याच्यावरून वाद होणार नाही याची काळजी घ्या. त्याच्यानंतर अवैध धंद्याचा विषय आला की इथं दारू असेल किंवा अजून दुसरे काही अवैध धंदे असतील. तुम्ही गेले आठ दहा दिवस न्यूज पाहत असाल, आम्ही बऱ्यापैकी जेवढं रात्रंदिवस फिरून बंद करता येईल तेवढं केलेलं आहे. शंभर टक्के नक्कीच झालेलं नसेल, परंतु आम्ही तिकडे जाण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं आता मी एकदा आजची रामनवमी झाली की कमीत कमी माझे दोन तीन वेळा तुमच्या जत्रेपर्यंत या गावात माझं येणं होईल. कधी मी दुपारी येईल तर कधी रात्री पण येईल. त्यामुळे जे कोणी सापडतील ते कायदेशीर कारवाईला सामोरे जातील. त्यानंतर असं समजलं की रस्त्यावर काही दुकानं लावतात, म्हणजे आपला जो रोड आहे त्या रोडवर पुढे सरकून एकदम रोडवर त्यांचे दुकानं येतात. तर असं जर काही झालं तर साहेब आम्ही डिपार्टमेंट मिळून म्हणजे आपण तिघं मिळून त्याच्यावरती कारवाई करू. कारण रस्त्यावर दुकान आले की ट्रॅफिकचा मुद्दा होतो, गर्दीचा मुद्दा होतो आणि तोच मुद्दा खिसे कापणे किंवा चोरांना मग त्याच्यामुळे फायदा भेटतो. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा की गर्दीमध्ये जी काही चोरी होते, तर माझं नियोजन यावेळेस वेगळं आहे, गेल्या वेळी चांगलं झालं होतं. आपण काही सिव्हिल ड्रेसमध्ये आमचे काही लोक असतील, आम्ही काही युनिफॉर्मवरती असू आणि जास्तीत जास्त बंदोबस्त आपल्यामध्ये असेल, म्हणजे आमचे लोक जास्तीत जास्त आपल्यामध्ये मिसळतील, सिव्हिल ड्रेसवर लोक लक्ष ठेवतील, यासाठी आपण काम करू. आमदार साहेब, आपण गेल्या दोन तीन दिवसामध्ये जवळजवळ पाच ते सहा चोरी आणि घरफोडी उघड केल्या आणि आपण टोळ्या पकडण्याचं काम करतोय. हुपटीकडं केबल चोरी झाली होती, मी रात्री तिकडे जाऊन आलो. त्याच्यानंतर आपण बरेच एक चार पाच जण पकडलेले आणि त्यांचा विचारपूस पण चालू आहे. आजचे दिवस आम्ही थोडे बिझी आहोत, तुम्हाला पुढच्या चार पाच दिवसामध्ये बऱ्याच चोरांच्या टोळ्या पकडलेल्या आणि दरोडेखोरांच्या चोऱ्या पकडलेल्या दिसतील, त्यामुळे ते पण.
तर तहसीलदार बिराजदार यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केलं.
आपण चर्चा केली होती, त्यानुसार आपली तयारी करून घ्या. पुढे परत आपलं पी डब्ल्यू शी निगडीतच विषयावर चर्चा झाली होती. प्रवरा संगम वरखेड रस्ता दुरुस्ती करणे व रस्त्यावर आलेले झाडांची छाटणी करणे. त्यानंतर आपलं पी डी ओ साहेबांशी निगडीत विषय आहे, भाविकांच्या वाहनांचे पार्किंगचे व्यवस्थापन करणे व खाजगी वाहनांचे पार्किंग दर ठरवणे. मागच्या बैठकीमध्ये आपण चर्चा केली होती, पार्किंगचे जे दर आहेत ते त्याचे युनिफॉर्म असायला पाहिजेत, म्हणजे कोणी आपल्या पद्धतीने आकारू नये.
येथे बाहेरगावाहून खूप ग्रामस्थ येत असतात, त्यामुळे गैरफायदा घेतला जाऊ नये. आपल्या सर्व ग्रामस्थांची एक ती जबाबदारी आहे. सर्वांना एक युनिफॉर्म दर आकारला जावा वाहनांच्या याच्यानुसार, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल का त्या पद्धतीने. आणि त्यामध्ये बी डी ओ साहेबांनी एक दर ठरवून द्यावा आणि त्याचं काय म्हणता येईल आपण ते सर्वांना अवगत व्हावे ते विषय. मागच्या बैठकीत आपण चर्चा केली होती, तसं नियोजन असेलच असं गृहीत धरतो मी. हो, आपण बोलू त्याच्यावर. त्यानंतर दुसरा विषय आहे आपल्या बी डी ओ साहेबांशीच निगडीत आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे व आवश्यकता असेल तर टँकरची व्यवस्था करणे. आपण या संदर्भात देवस्थानाला पण पत्रव्यवहार झाला का?
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.